नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज गुरुवार आहे, तर मी आज पूजा केलेली आहे. तर बघा, पूजा माझी झाली आहे. आता पूजा झाली आहे, तर आता कामं करून घेते. प्याचं पाणी वगैरे भरून ठेवलेलं, तर पटापटा आता कपडे करून घेते आणि मग जेवण बनवते. म्हणजे पुरी येते, 12 वाजले ते पटापटा उरकते. आता खालचं झालं, आता वरचं राहिले. बघा, एक केलं की दुसरं राहतंच. आता ती नंतर न भांडे घासून घेते, पटापटा जेवण बनवून घेते. बघा, भांडे राहिले राहिले ते टाकी खाली करायची होती, कारण की टाकीत काय काय सामान बघितलं तर एवढं आहे. शेंगा बघा, पिठाला बघा ना, अचानकच किडं लागले ते ताज्या पिठाला बी आणि ह्या बी. सर्व कामं करून घेते, म्हणजे पोरी येतील. तर बघा, या सर्वांनी जेवायला बघा सोयाबीन बनवले सुक्कं आणि जवस आणि काळ्या तिळाची चटणी आणि भात आहे. आज असलं जेवण आहे. तर दोघे आल्या. तर बघा, ही इथं जेवायला बस, दिदू इकडे जेवायला बसली. दिया. तर बघा, घायमध्ये जे बनल ते बनवते पटापटा खायला, पुरींला उशीर होतो म्हणून. तर या सर्वांनी जेवायला. ज्वारी निवडून घेते पिठे, संध्याकाळच्याला पीठ नाही म्हणून. ज्वारीवर अभ्यास करायला कपड्यांच्या घड्या घातल्या तिनं. साडी बी उचल आणि बाटल्या तिकडे टाकून दे. मिक्सरचा बाळा साईडला ठेव. ती गोदडी ठेव, गोदडी त्यात तुझी स्लॅक्स नाही बघ. बघा, साफसफाई झाली. बस बस, मला आणि झाडू मारून घे ना तिथला. झाडू का तिकडे टाकलाय? तर कचऱ्यावर तिथं आहे. दीदीची कपडे उचल, तिथली चटाई उचल. तर बघा कसलं गार लागतंय चिवला बी. कुठे गेली चिव? तिथं खाली झाली, गार लागायला लागली म्हणून आडवी पडते थोडा वेळ. चिवून बघा, त्या चहा बनवून आणलेला आहे. चहा पिऊया आपण आता. बरं वाटा आज, गार लाग पाऊस पडतोय ना, कणी आल्यागत झाले, सर्दी बी झाली पंख्याखाली झोपून. तर पाण्यात कामं बी करावं लागतं. बस गरम गरम चहा पिते, बरं वाटेल त्याला. या सर्वांनी चहा प्यायला. चिवडीनं बिस्किट आणले यासाठी.
बघा, दीदीने मसालाची तयारी केलेली आहे. तर आता ती चालली आहे मसालासाठी मिक्सर आणायला आणि मी बघा इकडे कालवण बनवायची तयारी चालू केलेली आहे. भात शिजत आहे आणि कांदा कापत आहे आणि टॅमॅटो बी आहे. तर बघा, लसूण बी सोललेला आहे. तर चला, आता आपण जेवण पटापटा बनवून घेऊया, म्हणजे मंदिरात जायचं आहे आपल्याला. तर बघा, आता कालवण आणि मटकी शिजती, नॉर्मल शिजायला आलेली आहे. मग रवा बनवते आणि मी जाते मंदिरामध्ये, कारण की मंदिरात बी जायचं आहे आणि दीदीला बी दवाखान्यात न्यायचं आहे. दीदीची तब्येत खराब आहे, झोपली आहे. तिला सर्दीने जाम झाली. थंड पाण्याने नको आंघोळ करू म्हणलं तरी करते ती आणि बागते मग. तर बघा, पटक्याने तयार होते आणि जाते. आम्ही आलो बाहेर, सर्व पोरींना घेऊन आले आम्ही.
व सांस्कृतिक कार्यक्रमांकरिता वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहावं ही स्वामींची.
तर बघा, आता आम्ही मंदिरामध्ये
सर्वांनी रांगेत शांततेत दर्शन घ्यायचे.
करण्यासाठी वेळोवेळी या उपक्रमामध्ये आपण भाग घेतला पाहिजे. आपण घेता इतरांनी त्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. म्हणून आपल्या शेजारी, इष्टमित्र यांना सर्वांना सांगत चला, स्वामी सेवेसाठी सर्वांना मंदिरात यायला सांगत चला. ताडपत्री नाही आहे, अर्ध ताडपत्रीचं काम झालेलं आहे आणि अर्धी ताडपत्रीच्या अभावी समोरचा जो भाग आहे तो सर्व ओला होतो आणि ते ओल्यात आपल्याला चालत यावं लागतं आणि ही सगळी गाडी खराब होऊन जाते. त्यामुळे त्या बाजूनी ताडपत्रीचं काम अजून व्हायचं आहे, तरी कृपया मी आपल्याला येऊन या कामाचा खारीचा वाटा उचलावा. कारण याची सोय आपणच केली.
तर बघा, आता आम्ही लाईन लावलेली आहे.
वर्गणी देऊन रीतसर पावती घ्यावी आणि या पुण्यकर्मामध्ये आपण भाग घ्यावा.
दर्शन चालू झाले ते.
धन्यवाद. अजूनही कोणी माहिती व्हॉट्सअपद्वारे.
बघा, दर्शन वगैरे घेतलं, आम्ही बाहेर आलो आणि हे आले ते बाहेरच थांबले आणि फोन करते. तर त्यांना म्हणलं इकडे या, पाया पडून जाऊन. तर ते गेल्यात मंदिरात, आम्ही बसलो रिक्षामध्ये. तर बघा, आता दर्शन घेतलं आणि आलेत बाहेर. स्वामींच्या मंदिरात यायला कशाची लाज आहे? काय खा की, आम्ही खाल्लं की.
मला दिला का तुला खावा आले पाहिजे.
आपण बनवलेलं आहे, आपण बनवलेलं आहे.
सर्वांनी जेवायला स्वामींना निवद दावला आणि जेवायला बसली आहे. दवाखान्यात गेलो तिथं काही शूट नाही जास्त केलं, डायरेक्ट घरी आलो. तर मी पण गेलेली, तिला पण दावलं. तर जेवायला बसले. अंधारे आल्यागत होतं डोळ्यांना आणि डोकं जड वाटतं जरा, सर्दी नाही ना. देते थांब. तर बघा पुरी सगळे झोपले ती सगळे. आम्ही लवकर पुरी कटाळा आलं, जेवलो बिवलो. गुड नाईट सर्वांना. कसे व्हिडिओ आहेत कमेंटमध्ये सांगा. आता झोप झाली, माझी बी तब्येत खराब आहे, त्यामुळे झालं. गुड नाईट. आपण आता सकाळ भेटूया.